नमस्कार मंडळी, मी shyam chitale. एक कविता पेश आहे आजच्या दिवशी. दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमी पडते. दारु काय गोष्ट आहे मला अजून कळली नाही, कारण प्रत्येक पिणारा म्हणतो मला काहीच चढलेलं नाही. सर्व सुरळीत असताना लास्ट पेग पाशी गाडी अडते. सर्व सुरळीत असताना लास्ट पेग पाशी गाडी अडते आणि दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमी पडते. पिण्याचा प्रोग्राम म्हणजे जणू विचारवंतांची गोलमेज परीषदच भरते. रात्री दिलेला शब्द प्रत्येक व्यक्ती सकाळच्या आत विसरते. मी इतकीच घेणार असा प्रत्येकाचा कोटा ठरलेला असतो. पेग बनवणारा त्यदिवशी जग बनवणार्‍यापेक्षा मोठा असतो. स्वताच्या स्वार्थासाठी प्यायच्या आग्रहाची फेरी घडते आणि दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमी पडते. पिण्याचा कार्यक्रम म्हणजे पिणार्‍याला दरवेळेस नवीन पर्व असते. लोकांना अकॅडेमिक्सपेक्षा पिण्याच्या क्षमतेवर जास्त श्रद्धा असते. आपण हीच घेतो तीच घेतो असे म्हणत एकमेकांचे ब्रँड प्रेम जागवतात आणि वेळ आली आणि पैसा नसला की देशीवरही तहान भागवतात. शेवटी काय, शेवटी काय, दारु दारु असते, कोणतीही चढते. पण दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमी पडते. पिणाऱ्यामध्ये प्रेम हा चर्चेचा पहिला विषय आहे. पिणाऱ्यामध्ये प्रेम हा चर्चेचा पहिला विषय आहे. देवदासचे खरे प्रेम पारो की दारू याचा मला अजून संशय आहे. प्रत्येक पेग मागे तिची आठवण दडलेली असते. हा बाटलीत बुडालेला असतो, ती चांगल्या घरी पडलेली असते. तिच्या आठवणीत 30ची लेवल लगेच 60ला भिडते आणि दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमी पडते. चुकून कधीतरी गंभीर विषयावरही चर्चा चालतात. सगळेजण मग त्यावर PhD सारखे बोलतात. प्रत्येकाला वाटते की त्यालाच यामधले जास्त कळते.
ग्लोबल वॉर्मिंगची चर्चा गावच्या पोटनिवडणुकीकडे वळते. जसा मुद्दा बदलतो तशी आवाजाची पातळी वाढते आणि दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमी पडते. फेकणे, मोठेपणा दाखवणे या बाबतीत यांच्यासारखा हात नाही. एरवी सिंगल समोसा खाणारा गोष्टीत पिझ्झाशिवाय खात नाही. पैसे पैसे काय आहे, ते फक्त खर्च करण्यासाठीच असतात. पेगजवळ झालेली अशी गणिते सकाळी चहाच्या कटिंगपाशी फसतात. रात्री थोडी जास्त झाली की मग त्याला कळते, पण दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमी पडते. यांच्या मते मद्यपान हा आयुष्याचा महत्त्वाचा पार्ट आहे. बियर पिण्यामागे सायन्स तर देशी पिण्यामागे आर्ट आहे. यामुळे धीर येतो, ताकद येते, यात वेगळी मजा आहे. आयुष्यभराची मवाळ व्यक्ती त्या क्षणी राजा असते. दारूमुळे आपल्याला घराच्या चिवड्याचे महत्त्व कळते आणि दर पार्टीच्या शेवटी एक क्वार्टर कमी पडते. तर मंडळी, ही कविता आहे रवींद्र पाटलांची. तुम्हाला कशी वाटली कमेंट जरूर करा. धन्यवाद. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.